तुला काही ऑड वाटत नाहीये? Don't you think या ट्रिपवर जरा जास्तच कोइन्सिडेन्सेस होत आहेत?
सांगूया घरी.
असं अचानक?
चल.
चल दोघे जाऊ आता, फुलाला फुल लावू आता.
सगळ्यांना आपापली मतं मांडण्याचा हक्क आहे. जर आपण सगळ्यांचा विचार करत बसलो, मग आपल्याला हवं ते कधी करायचं आपण?
उद्या आपण समोरासमोर येऊया.
मला सगळं खरं खरं सांग.
ऍक्च्युली डॅड, आजीला तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं.
काल अभिने सांगितलं मला सगळं.
काय, कधी, कुठे, कसं, काय ठरवलंय का तुम्ही?
ठरलंय.
हो, ठरलंय.
म्हणजे त्यांच्या घरी माहितीये का नाही?
काय मस्करी करता काय तुम्ही?
यांना कधी सांगणार आहेस?
ओव्हर ऍक्टिंग करू नको, पकडले जाऊ उगाच आपण. तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्याने आम्हाला हिंमतच मिळाली आहे.
चांगलाच होता हं? मला तरी फार आवडला बाबा.
मग तुमचा मी होकार समजू?